आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम येथील व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात चेंगराचेंगरी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शनिवारी झालेल्या या चेंगराचेंगरीत अनेक भाविक जखमी झाले असून अपघातात नऊ भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती आहे. व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात एकादशीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी आले होते. या दरम्यान ही चेंगराचेंगरी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अंगावर काटा आणणारी ही दृश्य आहेत. काही भाविक मंदिराच्या आवारात बेशुद्ध पडले तर काही भाविकांना सी पी आर देण्यात येत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. घटनेनंतर लगेचच स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केलंय. जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान तामिळनाडूचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून त्यांनी पीडितांच्या कुटुंबियांबद्दल शोक व्यक्त केलाय.